गोरेगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी विश्वनाथ कावरखे यांची बिनविरोध निवड झाली आहे. गावाच्या विकासासाठी सर्वांना सोबत घेऊन चालणार असं नवनिर्वाचित उपसरपंच विश्वनाथ कावरखे यांनी आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलं आहे. Hingoli जिल्ह्यातील राजकीय राजधानी म्हणून ओळख असलेल्या गोरेगाव येथील सरपंच आणि उपसरपंच पदाच्या राजीनाम्याची पडताळणी अहवाल सादर होऊन गटविकास अधिकारी यांच्या आदेशानुसार गोरेगाव येथील ग्रामविकास अधिकारी जी एन सालेगावकर यांनी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये पडताळणी अहवाल बैठक घेण्यात आली. यामध्ये काही महिन्यापूर्वी उपसरपंच विश्वनाथ कावरखे यांनी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिला होता, तर सरपंच सौ गंगूबाई रामराव कावरखे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला नसल्यानं आणि उपसरपंच पदाचा उपसरपंच विश्वनाथ कावरखे यांनी राजीनामा दिल्यानं गोरेगाव ग्रामपंचायत उपसरपंच पद रिक्त झालं होतं. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता ग्रामपंचायत कार्यालयामध्ये उपसरपंच निवडीसाठी विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत उपसरपंच पदासाठी दोन अर्ज दाखल झाले होते. यामध्ये विश्वनाथ कावरखे आणि सुनील भिकाजी पाटील असे दोन नामांकन दाखल झाले होते. छाननीनंतर सरपंच सौ गंगूबाई कावरखे यांच्या अध्यक्षतेखाली अकरा वाजता पार पडलेल्या ग्रामपंचायत कार्यालय विशेष सभेमध्ये त्यांच्या आदेशानुसार उपसरपंच पदासाठी दोन नामांकन अर्ज उपसरपंच पदाच्या शर्यतीमध्ये होते. सरपंच अध्यक्षा यांनी अर्जाची छाननीनंतर बारा वाजता सुनील भिकाजी पाटील यांनी आपला नामांकन अर्ज मागे घेतल्यानं उपसरपंच पदासाठी एकच अर्ज शिल्लक असल्यानं अध्यक्षा सरपंच सौ गंगूबाई रामराव कावरखे यांनी उपसरपंच पदासाठी विश्वनाथ कावरखे यांच्या नावाची घोषणा केली आणि बिनविरोध निवड झाल्याचं त्यांनी या विशेष सभेमध्ये सांगितलं आणि ग्रामसेवक यांनी सर्व अहवाल वाचन केलं आणि पुढील कारवाई केली. यामध्ये गोरेगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी दुसऱ्यांदा विश्वनाथ कावरखे यांची निवड झाली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य कर्मचारी यांनी नवनिर्वाचित उपसरपंच यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. तर नवनिर्वाचित उपसरपंच विश्वनाथ कावरखे यांनी उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं, राजेश भैया पाटील आणि माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगाव यांनी मला ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदासाठी निवड केली, याबद्दल मी गावाच्या विकासासाठी सर्वांना विश्वासात घेऊन गावचा विकास करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत गोरेगावमध्ये माझी उपसरपंच म्हणून बिनविरोध निवडून निवड झाली. यापूर्वी मी उपसरपंच पदाचा माझा राजीनामा दिला होता. आमचं असं ठरलं होतं की अडीच अडीच वर्षासाठी ठरलं होतं. त्यावेळेस भाऊरावजी पाटील गोरेगावकर आणि राजेश पाटील गोरेगावकर यांच्या सांगण्यानुसार मी उपसरपंच पदाचा राजीनामा दिला होता, परंतु आज परत निवड ठेवण्यात आली. त्या निवडमध्ये सुद्धा त्यांनी मला माझ्यावर एक विश्वास टाकला दोघा जणांनी आणि मला परत उपसरपंच पदाची संधी दिली आणि माझी सर्व गावकऱ्यांनी त्या सतरा सभासदांनी बिनविरोध निवड केली. ही माझी बिनविरोध निवड झाल्यामुळं मी ग्रामपंचायतमध्ये विकास, प्रगती आणि गतीचे कामं करू आणि सर्वांना विश्वासात घेऊन कसा गावचा विकास होईल, पाणी योजना गावात कशी येईल, गावातले रस्ते, नाले, लाईटची समस्या आहे सोडविण्यासाठी त्या दोघांचं मार्गदर्शन घेऊन चांगले कामं करू.
प्रतिनिधी Farooq Shaikh, N T V news Marathi, Hingoli.